तुमचा पहिला प्रश्न आहे, भारत तिबेट सीमा पोलीस दलाची स्थापना कधी झाली होती? तुमचे पर्याय आहेत ए एकोणीसशे चौपन्न, बी एकोणीसशे बासष्ट, सी एकोणीसशे एकाहत्तर, डी एकोणीसशे ऐंशी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे बासष्ट. तुमचा दुसरा प्रश्न आहे, अग्नि क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती किलोमीटर आहे? तुमचे पर्याय आहेत ए दोन हजार किलोमीटर, बी तीन हजार पाचशे किलोमीटर, सी पाच हजार किलोमीटर, डी सात हजार किलोमीटर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाच हजार किलोमीटर. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त रेल्वेगाड्या चालतात? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी जपान, सी चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जपान. तुमचे चौथा प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स कॉलेज भारतात कुठे स्थित आहे? तुमचे पर्याय आहेत ए मुंबई, बी चेन्नई, सी हैदराबाद, डी दिल्ली. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली. तुमचा पाचवा प्रश्न आहे, सौर ऊर्जा विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित करणारे उपकरण कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत A battery, B transformer, C dynamo, D solar cell. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सोलर सेल. तुमचा सहावा प्रश्न आहे, दूध उत्पादनात कोणता देश दुसऱ्या क्रमांकावर आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. तुमचा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पक्षी बिहार राज्याचा राजकीय पक्षी आहे? तुमचे पर्याय आहेत ए मोर, बी कावळा, सी चिमणी, डी बगळा.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चिमणी. तुमचा आठवा प्रश्न आहे, कमळाचे फूल कोणत्या राज्याचे राजकीय पुष्प आहे? तुमचे पर्याय आहेत A Karnataka, B Kerala, C Tamil Nadu, D Andhra Pradesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्नाटक. तुमचा नववा प्रश्न आहे, सर्वात जास्त बटाट्याचे उत्पादन कोणत्या देशात होते? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी रशिया. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन. तुमचा दहावा प्रश्न आहे, भारतामध्ये एकूण किती नद्या आहेत? तुमचे पर्याय आहेत ए दोनशे, बी चारशे, सी सहाशे, डी एक हजार. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चारशे. तुमचा अकरावा प्रश्न आहे, तो कोणता सजीव आहे जो कधीच मरत नाही? तुमचे पर्याय आहेत A jellyfish, B octopus, C whale, D starfish. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जेलीफिश. तुमचा बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी अंतराळात जाणारा सर्वात पहिला व्यक्ती कोण आहे? तुमचे पर्याय आहेत A Neil Armstrong, B Rakesh Sharma, C Buzz Aldrin, D Yuri Gagarin. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी युरी गागरीन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा तेरावा प्रश्न आहे, महिलांना मतदानाचा हक्क देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A America, B New Zealand, C Britain, D France.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी न्यूझीलंड. तुमचा चौदावा प्रश्न आहे, तो कोणता सजीव आहे जो प्रत्येक गोष्टीची चव आपल्या पायांनी घेतो? तुमचे पर्याय आहेत ए फुलपाखरू, बी मधमाशी, सी डास, डी झुरळ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फुलपाखरू. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, आर्मी स्कूलचे फिजिकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कुठे स्थित आहे? तुमचे पर्याय आहेत A Delhi, B Lucknow, C Pune, D Chennai. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुणे. तुमचा सोळावा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान होण्यापूर्वी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तुमचे पर्याय आहेत A Gujarat, B Maharashtra, C Karnataka, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गुजरात. तुमचा सतरावा प्रश्न आहे, भारतात आतापर्यंत किती वेळा आपत्कालीन स्थिती लागू करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत ए एकदा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी चार वेळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन वेळा. तुमचा अठरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी ग्रीस, डी इजिप्त. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इजिप्त. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, मोदीजी किती शिक्षित आहेत? तुमचे पर्याय आहेत A M A, B B A, C P H D, D बारावी पास.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एम ए. तुमचा विसावा प्रश्न आहे, कामापुरता मामा या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए खरोखरचा नातेवाईक, बी मदतीला नेहमी तयार, सी कायमचा शत्रू, डी काम साधण्यापुरते गोड बोलणे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी काम साधण्यापुरते गोड बोलणे. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, विद्युत बल्बाच्या आत कोणती वायू भरलेली असते? तुमचे पर्याय आहेत A oxygen, B nitrogen, C hydrogen, D argon. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑर्गन. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, कोणता प्राणी उपाशी असल्यास स्वतःचे शरीरच खायला लागतो? तुमचे पर्याय आहेत ए वटवाघूळ, बी साप, सी उंदीर, डी माकड. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.